प्रशासनाला लोकांचा जीव स्वस्त वाटतो का हा प्रश्न पडावा अशी एक बातमी पालघर जिल्ह्यातल्या मोखाड्यातून समोर येते. मध्य वैतरणा धरणातून कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय पाणी सोडलं गेलं आणि त्यामुळे जीवावर उदार होऊन पाण्यातून वाट काढायची वेळ स्थानिकांवर आली. पुढे काय घडलं तुम्हीच पहा.
गाव सावर्डे, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. जीव मुठीत धरून पाण्यातनं वाट काढण्याचा हा खटाटोप. जीवावर उदार होऊन एका मुलीला खांद्यावर घेऊन हा माणूस लोखंडी सांगाडा ओलांडतोय. त्याचं नाव आहे भास्कर पादीर. त्यांच्या डोक्यावरती आहे 8 वर्षांची रुचिका पवार. मध्य वैतरणा धरण प्रशासनाने अचानक पाण्याचा विसर्ग केला आणि पाण्याचा प्रवाह वाढल्यानं रुचिकाला खांद्यावर घेऊन जाण्याची वेळ भास्कर यांच्यावर आली. दोन्ही बाजूला स्थानिक त्यांच्या आधारासाठी उभे होते, पण एवढ्यात भास्कर यांचा पाय सटकला. धोकादायक पुलाच्या दुतर्फा सुरक्षा नव्हती आणि यातच भास्कर वाहून गेले. 8 वर्षांच्या रुचिकाला स्थानिकांनी कसंबसं बाहेर काढलं, पण कसाऱ्याहून सावर्ड्यात आपल्या घरी परतणाऱ्या भास्कर यांचा शोध अद्यापही लागला नाही.
आपण आहोत या पुलावर, ज्या पुलावर गेल्या शनिवारी भास्कर पादीर नावाचा इसम वाहून गेला. हा जो पूल बनवत आला आहे लोखंडी साकव आहे. आपण बघू शकतो समोरच्या बाजूला इकडे शहापूर तालुका आहे आणि याच्या अपोजिट साईडला ज्या साईडला आम्ही उभे आहोत त्या साईडला मोखाडा तालुका आहे. या पुलातनं ज्यावेळेस ते लोकांना रेस्क्यू करत होते, बाहेर काढत होते, त्याच वेळेस त्यांचा पाय घसरला आणि ते या ठिकाणाहून वाहून गेले. त्यांच्यासोबत एक लहान मुलगी होती, पण गावकऱ्यांच्या प्रयत्नाने सुदैवाने ती मुलगी वाचली. पण त्या मुलीला वाचवत असताना या ठिकाणी भास्कर पादीर यांचा मात्र जीव गमवावा लागला होता.
साधारणपणे जेव्हा धरणातनं पाण्याचा विसर्ग केला जातो तेव्हा आसपासच्या गावांना याची पूर्वकल्पना दिली जाते. संभाव्य जीवितहानी आणि वित्तहानी टाळणं हा या मागचा हेतू असतो, पण इथे ती गरज प्रशासनाला बहुधा वाटली नाही. यातून हा प्रकार घडला. यामुळे स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय.
हा ब्रिज एवढा त्यांनी खाली बनवला नदीच्या काठावर की नदी त्याला सहज पाडून नेऊ शकत होती आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं लोखंड त्यामध्ये वापरलं गेलं आहे आणि त्याची उंची एकदम कमी होती. हाईट जर जास्त असती तर हा पूल गेला नसता शक्यतो.
पाण्याचा प्रवाह वाढलेला होता आणि ते एकदम असं एक मुलाला त्याने आणून सोडला आणि दुसरं मुलं आणायला गेला आणि त्या दुसऱ्या मुलाला खांद्यावर असल्याबद्दल त्याला काही वरती मान वर करता येणार आणि तो वाहत वाहत खाली गेला.
हा संताप एवढा तीव्र असण्याचं कारण म्हणजे अशा प्रकारची ही काही पहिलीच घटना नाहीये. मागच्या 3 वर्षातली ही 8वी घटना आहे. सावरखुडचे मंगळू वारे, सावर्ड्याच्या कल्पना झोले, सावर्ड्याचे घनश्याम गुंड यांच्यासह किनिस्ते आणि कसारा परिसरामधील आणखी 2 व्यक्तींनी आपला जीव गमावला. आतापर्यंत एकूण 8 व्यक्तींनी 3 वर्षात आपला जीव गमावला.
केवळ मध्यवैतरणाच नाही तर इतरही धरण परिसरांमध्ये हीच परिस्थिती आहे. प्रशासन पाण्याचा विसर्ग करतं, पण लोकांपर्यंत माहिती पोहोचेल अशी तजवीज करत नाही आणि मग अशा दुर्घटना घडतात.
त्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही बीएमसीकडे मागणी केलेली आहे का तुम्ही ज्या वेळेस ओव्हरफ्लोचा पाणी सोडतात त्यावेळेस आमच्या ग्रामपंचायतला सूचना द्या, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कळवा, परंतु सायरन लावा, सायरनचा आवाज येऊ द्या, परंतु कुठलीही पूर्वसूचना नाही. ज्या वेळेस निसर्ग ते ओव्हरफ्लोचा करतात त्यावेळेस इथं तुम्हाला जो पूल दिसतो ह्या पुलावून एका 10व्या मिनिटाला इथं पाणी येतंय आणि त्यावेळेस जर एखादा माणूस तिथून उतरून जात असेल तर तो खाली गेल्याशिवाय राहत नाही. त्याच्यानुसारच ही घटना आता 11वी घटना घडलेली ह्याच पुलावर, ह्याच ठिकाणी, ह्याच नदीवर, ह्याच पाण्याने. याआधी वरचा डॅम होता त्याच्यामधून पाणी सुटत नव्हता, 4चा टायमिंग होता, 4 वाजता पाणी आले, लोक सावध व्हायचे. आता ती सिच्युएशन यांनी ठेवली नाही, त्यांनी ह्या लोकांचे बळी घेतलेले आहेत, अजून किती बळी घेणार आहे?
प्रशासन या घटनांवर ठरलेलं स्पष्टीकरण देत आहे, पण इकडे भास्कर यांच्यासारख्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश मात्र दुर्लक्षित राहतोय. प्रत्येकाच्या जीवाची तीच किंमत आहे जी आपल्या जीवाची आहे. हे प्रशासनात बसलेल्या, याची जबाबदारी असलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याला, शेवटच्या कर्मचाऱ्याला समजून घेण्याची खरी गरज आहे. अन्यथा असे अनेक भास्कर मरणाच्या दारात पोहोचत राहतील आणि व्यवस्था जबाबदार वागण्याऐवजी आता जशी वागली तशी वागत राहील. कारण सामान्यांच्या जीवाला इथे किड्या मुंग्यांचीच किंमत आहे. हेही दृश्य पाहणाऱ्यांना, इथे नसलेली सुरक्षा व्यवस्था समजणाऱ्यांना, जीवावर उदार झालेल्यांची मजबुरी कळणाऱ्यांना वेगळं सांगण्याची गरज नाहीये. शहापूरहून उमेश जोशींसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.